नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. बहिणींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये आपल्या खात्याच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी आपल्या संदर्भामध्ये नेमकी काय भूमिका घेतलेली आहे, राज्य शासन पगारवाढी संदर्भामध्ये किती प्रमाणामध्ये सकारात्मक आहे, कामाचे तास सध्या दोन तासांनी वाढलेले आहेत, त्याबद्दल एकंदरीत संघटनांचं, आयुक्तांचं आणि मंत्री महोदयांचं त्या ठिकाणी काय म्हणणं आहे आणि याच्यावरती काय तोडगा निघू शकतो. प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन भत्ता पगारीसोबतच यावा, मानधनासोबतच जोडून यावा, या संदर्भामध्ये शासनाची नेमकी काय भूमिका आहे त्याबद्दलची महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि आपण जसं मागे म्हटलं होतं की मानधन भत्ता, मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हा जो सध्या आपल्याला वेगळा मिळतोय तर तो एकत्रित करून मिळावा आणि पोषण ट्रॅकर ॲपच्या संदर्भामध्ये ज्या अडचणी उद्भवत आहेत त्या अडचणीसुद्धा संपाव्यात, या संदर्भामध्ये सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः राज्यमंडळाची बैठक या ठिकाणी निवडणुकीनंतर आणि मंत्री महोदयांच्या शपथविधीनंतर पहिल्यांदाच झाली, परंतु या बैठकीमध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारवाढीच्या दृष्टिकोनातून काही निर्णय झालेला नाही आहे अशी अपेक्षा होती, कारण की निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी स्पष्टपणे आशा व अंगणवाडी सेविका यांचा पगार वाढवण्यात येईल, त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात येईल अशा प्रकारचं वचन महायुतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं होतं. आता कदाचित त्याच्यासाठी सर्व आशा व अंगणवाडी सेविकांना अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट बघावी लागणार आहे. आपण व्हिडिओ करताना सुद्धा मागे अनेक वेळा सांगितलेलं होतं की जर आपला विषय त्या ठिकाणी पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाला नाही तर मात्र मग पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट त्या ठिकाणी निश्चितच बघावी लागेल. आणि दुसरी महत्त्वाची अडचण अशी झाली की आशा सेविकांना मागच्या एप्रिलपासून मानधनवाढ मिळालेली आहे आणि अंगणवाडी सेविकांना सुद्धा ही जी मानधनवाढ आहे ती नोव्हेंबरपासून मिळायला सुरुवात झालेली आहे, ऑक्टोबरपासून. त्यामुळं हा पगार मानधन झालेली जी मानधनवाढ आहे ती त्यांच्या खात्यामध्ये येत आहे. परंतु प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की अडचणी येत आहेत पोषण ट्रॅकर ॲपमुळं, त्यामुळं त्यांचे जे वेगळे दोन हजार रुपये मिळतात ते खरं पाहायला तर वाढलेल्या मानधनामध्येच असायला पाहिजे होते. दोन हजार रुपये मानधन त्या ठिकाणी दोन हजार आणि तीन हजार प्रत्येकी वाढ तर झाली, परंतु सोबत वाढले कामाचे तास. कामाचे तास का बरं वाढवून दिले आणि जर वाढवायचेच होते तर मग ते आठ तास करून आम्हाला कायमस्वरूपी पद्धतीने इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जे विविध लाभ त्यांना मिळतात, पगारीचे असो, सुट्ट्यांचे असो, वैद्यकीय स्वरूपामधले असो, प्रत्येक लाभ मग ते ग्रॅज्युएट ग्रॅज्युएटी असेल किंवा मग पेन्शन असेल तर त्या संदर्भामध्ये सुद्धा असा फायदा अंगणवाडी सेविकांना व्हायला पाहिजे. आणि म्हणून जर दोन तास वाढवायचे असतील तर दोन तास वाढवू नका, ते तीन तास वाढवा, परंतु मग बाकी सगळ्याच्या सगळ्या फॅसिलिटी आम्हाला इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे द्या, अशा प्रकारची मागणी युनियनने त्या ठिकाणी केलेली होती.
परंतु याकडे कुठेतरी आता दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला दिसत आहे. शासन पूर्णतः सकारात्मक आहे अशी माहिती आपल्या खात्याच्या मंत्री, महिला व बालकल्याण विकास विभागाच्या मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आणि आशा सेविकांच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकर जे आता सध्या प्रकाश आंबेडकर जे सध्या आरोग्य विभागाचे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आशा सेविकांच्या प्रश्नासंदर्भामध्ये आपण सकारात्मक आहोत, त्यांच्या सर्व अडीअडचणी आणि प्रश्न मार्गी लावण्याचा निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करणार आहोत, अशा प्रकारची माहिती आणि आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. परंतु या आश्वासनांची पूर्तता लवकर व्हावी यासाठी सर्व आशा सेविका त्या ठिकाणी वाट बघून आहेत. मदतनीस ताईंच्या इंधन इंधन भत्त्यामध्ये जो त्यांना मिळतो त्याच्यामध्ये भरघोस वाढ व्हायला पाहिजे, कारण की त्यांना अनेक रानावनात जाऊन त्या ठिकाणी इंधन जमा करावं लागतं. अनेक वेळा गॅस सिलेंडरची सुद्धा विविध प्रमाणामध्ये अडचणी असतात. ह्या अडचणी असून देखील त्यांच्या जर खात्यामध्ये वेळेवरती पैसे जमा होत नसतील आणि त्यांच्या जी मानधनवाढ झालेली आहे त्यामध्ये निश्चितच त्या समाधानी नाही आहेत. कुठेतरी ही पगारवाढ, मानधनवाढ ही आशा सेविकांच्या बाबतीमध्ये आणि अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये किमान वीस हजार रुपये असायला पाहिजे होती आणि मदतनीस ताईला जी आहे ही पेमेंट कमीत कमी पंधरा हजार रुपये तरी असायला पाहिजे होती. आम्ही व्हिडिओच्या कमेंट ज्या वेळेला वाचतो त्यावेळेस प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये ही मागणी असते की दादा सात आठ आठ हजार रुपयामध्ये किंवा दहा बारा हजार रुपयामध्ये घर चालत नाही, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आहे, कुटुंबाची जबाबदारी आहे आणि मग समाजामध्ये मान मिळेल, सन्मान मिळेल अशा प्रकारची जर कुटुंब चालवायचं असेल तर कुठंतरी पैशांची आवश्यकता आहे. आणि जर इतके तुटपुंजे मानधन आम्ही प्रचंड राबराब राबून प्रचंड कष्ट करून जर मिळत नसतील तर मग कुठेतरी आमच्यावर अन्याय झाल्यासारखी भावना आमच्या मनामध्ये येत आहे. अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक ह्या व्यक्त करत असतात. त्यामुळं युनियनने देखील सातत्याने ही मागणी केलेली आहे. आता कामाचे दोन तास वाढवल्यामुळं साहजिकच जो मुलांकडे, कुटुंबाकडे द्यायचा वेळ होता तो सुद्धा पर्यायाने कमी झालेला आहे. म्हणजे काम जे पूर्वी करायचं होतं त्याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. सोबतच पोषण ट्रॅकर ॲपच्या अडचणी आहेत आणि दोन तास वाढल्यामुळं मानधन तर वाढलं याचा निश्चितच आनंद आहे, परंतु ते मानधन वाढ झालेली आहे ते कुठेतरी कमी आहे. प्रोत्साहन भत्त्याचे जे वेगळे पैसे मिळत आहेत त्याच्या अडचणी वेगळ्या आहेत, ते वेळेवर मिळत नाहीत आणि त्यामुळं कुठेतरी प्रोत्साहन भत्ता आणि मानधन हे एकत्रित करून आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना भेटायला हवं अशी सर्वांची इच्छा आहे. आणि ही इच्छा, ही मागणी शासनाने पोटतिडकीने पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जर घेतली असती तर त्याचा अनेक फायदा झाला असता, अशा प्रकारची भावना सर्व ताईंनी व्यक्त केलेली आहे. आता जी प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे याचा अर्थ तो आता पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निश्चितच मांडला जाईल आणि त्यावरती काहीतरी तोडगा निघेल अशा प्रकारची आशा आहे. खरं पाहिलं तर सर्व आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका प्रचंड पोटतिडकीनं काम करतात आणि त्यांच्या परिश्रमांना फळ देण्याचं एकमेव स्वरूप म्हणजे त्यांना पेन्शन लागू करणं आणि ग्रॅज्युएटी देणं.
उतार वयामध्ये ज्यावेळेस त्या रिटायर होतील, अंग थकायला लागेल, शरीर काम करणं सोडेल, अशा परिस्थितीमध्ये सन्मानाचं जर जीवन जगायचं असेल तर त्यांना पेन्शनची खूप आवश्यकता आहे. कमी का होईना, थोडं का होईना, परंतु पेन्शन आवश्यकता आहे. आणि म्हणून आमच्या सर्व ताईंना त्या ठिकाणी पेन्शनची व्यवस्था शासनाने करावी अशा प्रकारची एक सर्व बहिणींची इच्छा आहे. आपल्याला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंट करून त्या ठिकाणी नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.